आज आपण बनवतोय खमंग चविष्ट आणि अगदी सोप्या पद्धतीने बनवलेली ही थापीव वडी. काही भागामध्ये याला झुणका वडी म्हणतात, काही भागामध्ये याला थापीव वडी म्हणतात, काही भागामध्ये बेसन वडी म्हणतात. असो काही असो, पण अगदी चवीला भन्नाट लागते ही रेसिपी आणि बनवायला तितकीच सोपी आहे बरं का. आणि हे पहा, अगदी छान पातळ लवचिक अशी झालेली आहे आणि वरून छान तीळ, खोबरं आणि कोथिंबीर टाकल्यामुळे अगदी सुरेख वाटते. अगदी बघूनच खावीशी वाटते की नाही ही वडी. चला तर मग पटकन वेळ न लावता या छानशा रेसिपीला आपण सुरुवात करूयात. या झुणका वड्या बनवण्यासाठी इथं मी एक कप बेसन घेतलेलं आहे. आपलं जे नेहमीच्या वापरातलं बेसन असतं, म्हणजे बारीक बेसन असतं ना, तेच एक कप बेसन घेतलेलं आहे. बेसन घेताना एखाद्या कपानं, बाउलनं किंवा वाटीनंच घ्या, म्हणजे आपण जेव्हा झुणका बनवणार आहोत ना तेव्हा पाण्याचं प्रमाण आपल्याला व्यवस्थित कळतं. आता हे बेसन आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे झुणका बनवताना झुणक्यामध्ये गुटळ्या होणार नाहीत. तर अशा प्रकारे मी पुरणाच्या जाळीनंच हे पीठ चाळून घेणार आहे. तुम्ही पिठाच्या चाळणीनं चाळून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर हे पीठ चाळताना तुम्हाला दिसतच असतील वरती छोट्या छोट्या गुटळ्या आहेतच पिठात, म्हणजे जे पीठ चिकट असतं बेसन त्याच्यामुळे गुटळ्या झुणका बनवताना होतात. त्याच्यामुळे अशा प्रकारे हे पीठ चाळून घ्यायचं आहे. आता आपलं पीठ चाळून झालेलं आहे. इथं मी खलबत्ता घेतलेला आहे. आता आपल्याला ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर इथं तीन चार हिरव्या मिरच्या, पंधरा ते सोळा लसूण पाकळ्याने अर्धा चमचा होईल इतकं जिरं घेतलेलं आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, म्हणजे जसं तुम्हाला तिखट हवं असेल ना तसं मिरचीचं प्रमाण कमी जास्त करा. आता हा खलबत्त्यामध्ये आपल्याला ठेचा बारीक असा वाटून घ्यायचा आहे. याचा तुम्ही खलबत्ता नसेल तर मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. तर इथं मी खलबत्त्यामध्ये बारीक केलेला आहे मिरच्या, लसूण आणि जिरं. तर इथं हे सुद्धा मी ठेचा बनवून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि ह्याच्यामध्ये एक दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेल अगदी जास्तसुद्धा लागत नाही बरं का या वड्या बनवताना, त्याच्यामुळे जे तेल वगैरे कमी खात असतील ना त्यांच्यासाठी अगदी खरंच म्हणजे उपयुक्त रेसिपी आहे. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये पाव चमचा हिंग टाकायचा आणि आपण जे खलबत्त्यामध्ये ठेचा बनवून घेतलेला तो सुद्धा फोडणीमध्ये टाकायचा आहे. तर इथं मी जो सर्व ठेचा बनवून घेतलेला होता ना तो सर्व टाकलेला आहे. ठेचा फोडणीमध्ये टाकून फोडणी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि हे लसूण आणि मिरची फोडणीमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायची, नाहीतर आपण जेव्हा वड्या बनवतो ना त्याचा कच्चा वास आपल्याला लागतो खाताना, त्याच्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचं. त्याच्यामध्ये मी पाव चमचा हळद टाकलेली आहे. हळद टाकून फोडणी परतून घ्यायची आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर ज्या कपानं आपण बेसन घेतलेलं होतं ना त्याच कपानं आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर एक कप बेसन घेतलेलं होतं तर त्यासाठी इथं दीड कप पाणी घ्यायचं आहे. कमी काही करू नका आणि जास्तही करू नका. एक कपासाठी किंवा एक वाटीसाठी दीड कप किंवा दीड वाटी पाणी अगदी योग्य प्रमाण आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ.
तर मीठ पाणी ओतल्यानंतरच टाका, म्हणजे तुम्हाला अंदाज कळेल. आणि मी थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये पाण्यामध्ये सुद्धा टाकले, म्हणजे त्याचासुद्धा छान वास येईल. वरून सजावटीसाठी तर आपण टाकणारच आहोत, पण ह्याच्यामध्ये सुद्धा मी थोडी टाकलेली आहे. चाळून घेतलेलं बेसनसुद्धा पाण्यामध्ये टाकायचं आहे. पाण्याला जशी उकळी यायला सुरुवात होईल ना तसं ह्याच्यामध्ये पटकन बेसन टाकायचं आणि पळीच्या साहाय्याने अशा प्रकारे पटकन ह्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आणि पूर्ण जर गुटळ्या वगैरे झालेल्या असतील तर त्यासुद्धा मोडून घ्यायच्या आहेत. तर आपण पीठ चाळल्यामुळे शक्यतो घोटाळ्या होत नाहीत, पण झाल्यास तर पटकन ढवळून म्हणजे झुणका शिजायच्या अगोदर अशा प्रकारे पळीच्या साहाय्याने पूर्ण घोटाळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. आणि हा झुणका शिजायसाठी काही जास्त वेळ लागत नाही. तर मी इथं बेसन व्यवस्थित पाण्यामध्ये ढवळून गुटळ्या व्यवस्थित वगैरे मोडून घेतलेल्या आहेत. आता पळीला जे बेसन लागलेलं आहे ते चमच्या साहाय्यानं अशा प्रकारे कढईमध्ये काढून घ्यायचं आहे, नाहीतर ते बेसन कच्चंच राहील. त्याच्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरती झुणका आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अगदी दोन ते तीन मिनटंच लागतात, जास्त वेळसुद्धा लागत नाही. त्याच्यानंतर अशा प्रकारे एक ताट घेतलेलं आहे मी, तुमच्याकडे ट्रे वगैरे असेल तर त्याच्यातसुद्धा करू शकता. आता एक अर्धा चमचा तेल घेतलेला आहे आणि ताटाला ग्रीस करून घेतलेला आहे. तेल व्यवस्थित ग्रीस केलेलं आहे. आता आपण जी थापी वडी बनवणार आहोत त्याच्यावरती सजावटीसाठी आपण टाकणार आहोत पांढरे तीळ, खोबरं. आता इथं मी सुकं खोबरं किसवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तर दोन ते तीन मिनटं झालेली आहेत, झुणका इकडं व्यवस्थित आपला शिजलेला आहे. मी गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आणि आता हा आपला तयार झुणका आहे ना तो तेल केलेल्या ग्रीस तेलानं ग्रीस केलेल्या ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही थोडं थंड करूनसुद्धा ताटामध्ये घेऊ शकता, पण मी इथं गरम गरमच घेतलेला आहे. त्याच्यानंतर पळीच्या साहाय्यानं, चमच्याच्या साहाय्यानं, वाटीच्या साहाय्यानं जसं तुम्हाला म्हणजे योग्य वाटेल त्या साहित्यानं तुम्हाला हे पीठ पसरून घ्यायचं आहे तेलानं ग्रीस केलेल्या ताटामध्ये. तर इथं मी सुरुवातीला चमच्यानं केलं, त्याच्यानंतर उलटण्यानं सुद्धा अशा प्रकारे तुम्ही करू शकता. म्हणजे सुरुवातीला थोडं गरम असतं ना पीठ तेव्हा व्यवस्थित पसरलं जात नाही, पण जसं जसं ते थंड होईल ना अगदी व्यवस्थित पसरलं जातं. इथं मी उलटण्यानं पहिल्यांदा पसरून घेतलं आणि थोडं थंड झालं ना की अशा प्रकारे हातानं ह्या वड्या थापून घ्यायच्या आहेत. म्हणजे झुणका जो आहे तो असं ताटामध्ये थापून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित असं मी थापून घेतलेलं आहे. कडेनं उलटण्याच्या किंवा चमच्याच्या साहाय्यानं अशा प्रकारे किंवा पळीच्या साहाय्यानं तुम्ही व्यवस्थित सेट करू शकता. आता याच्यामध्ये टाकायचं आहे सजावटीसाठी वरून सुकं खोबरं किसलेलं आहे बारीक, मी ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर पांढरे तीळ आणि ओली कोथिंबीर. तर व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे.
आणि थोडंसं याला हातानं किंवा वाटीनं वगैरे प्रेस करून घ्या, म्हणजे कोथिंबीर पांढरे तीळ वगैरे आहेत ना ते व्यवस्थित असे त्या वड्यांना छान असे चिकटतील. आता इथं मी झुणका पूर्ण या ताटामध्ये थापून घेतलेला आहे. आता याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. तुम्ही थंड पूर्णपणे थंड झाल्यानंतर सुद्धा वड्या ह्याच्या कापू शकता, पण मी इथं गरम गरमच अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहे. चाकूच्या किंवा उलटण्याच्या सहाय्याने तुम्ही वड्या कट करू शकता तुमच्या आवडीच्या आकाराच्या, शंकरपाळी आकार किंवा चौकोनी आकारामध्ये ह्या वड्या तुम्ही कट करू शकता. तर अशा प्रकारे ह्या वड्या मी कट केलेल्या आहेत आणि एक दोन तुम्हाला वड्या मी उचलून सुद्धा दाखवते. पाहू शकता छान अशा पातळ मी थापून घेतलेल्या होत्या आणि निघतायत सुद्धा छान, म्हणजे असं लवचिक झालेल्या आहेत. तर चवीला सुद्धा अगदी छान लागतात बरं का. तुम्ही अजूनसुद्धा ही रेसिपी जर ट्राय केलेली नसेल तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सुद्धा कळवायला विसरू नका कशा झालेल्या आहेत वड्या. चला तर मग पटकन रेसिपी ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळ नक्की कळवा कशी झालेली आहे रेसिपी. आणि हो, माझ्या जर या छान छान रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. चला मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह नवीन भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.